फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. रामप्रहरी पूजिते मी विठू माऊलीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. तुझ विना नाही कोणी मला मायेचं, तुझ विना नाही कोणी मला मायेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, हीच कृपा राहू देवा तुझ्या भक्तावरी, हीच कृपा राहू देवा तुझ्या भक्तावरी. तुझ्यामुळे दिस आले मला भाग्याचं, तुझ्यामुळे दिस आले मला भाग्याचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड. माय रुक्मिणी ती उभी दिनांची माऊली, माय रुक्मिणी ती उभी दिनांची माऊली, दीन दुःखी भक्तांच्या नवसाला पावली, दीन दुःखी भक्तांच्या नवसाला पावली. तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.
फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.